आपण असं बऱ्याचदा ऐकतो की तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं किंवा बॉटलमध्ये ठेवलेलं पाणी सकाळी झोपेतून उठल्यावर पिल्यास त्याचे अनेक फायदे आहेत. परंतु हे फायदे नेमके काय आहेत आणि त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी पिताना नेमक्या कुठल्या चुका आपण टाळायला हव्यात याबद्दल आपण व्हिडिओतून सविस्तर बघणार आहोत. चला तर सुरू करूया. कारण मित्रांनो, या ज्या चुका असतात त्या चुका बरेच जण करत असतात, त्यामुळे फायदा कमी आणि तोटा जास्त होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना नमस्कार आणि नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. चला तर तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे फायदे बघूया. त्यातला पहिला फायदा तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा फायदा, ज्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो किंवा टळू शकतो. हो, हे खरं आहे. कॅन्सरचं मुख्य कारण हे फ्री रॅडिकल्स असतात. तांब एक अँटीऑक्सिडंटच्या रूपात काम करून सगळ्या फ्री रॅडिकल्स विरोधात लढतं, तसेच त्यांच्या नकारात्मक प्रभावांना नष्ट करतं. फायदा क्रमांक 2, उच्च रक्तदाबाचा hypertensionचा धोका कमी होतो. अमेरिकन कॅन्सर सोसायटीनुसार तांब कोलेस्टेरॉल आणि ट्रायग्लिसराईडचा स्तर कमी करण्यासाठी ओळखलं जातं. जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरात जन्मापासूनच कॉपर कमी असेल तर यामुळे रक्तदाब वाढण्याचा धोका असतो. अशात तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने हाय ब्लड प्रेशर किंवा hypertention हे कंट्रोल केलं जाऊ शकतं. फायदा क्रमांक 3, ॲनिमियावर उपयुक्त. तांब शरीरात हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करतं, त्यामुळे ॲनिमिया कमी होऊन हिमोग्लोबिनची पातळी चांगली राहते. फायदा क्रमांक 4, पचनासाठी तसेच पोटाच्या अनेक समस्यावर तांब उपयुक्त. ayurvedaत असा दावा केला जातो की तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने शरीर डिटॉक्स होतं आणि शरीरातील अनेक विषारी पदार्थ बाहेर पडतात. तसंच या पाण्याने पोटातील सूज कमी होते आणि पचन चांगलं होण्यास मदत मिळते. तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने पोटाचा अल्सर, अपचन आणि पोटात इन्फेक्शनचा धोका कमी होतो. फायदा क्रमांक 5, आपल्या त्वचेसाठी तांब खूप उपयुक्त आहे. तांब्याचं पाणी त्वचेचं पोषण करतं आणि त्वचेच्या अनेक समस्या दूर करून त्वचा निरोगी ठेवतं. फायदा क्रमांक 6, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अशा प्रकारचे पाणी नियमित पिण्याने शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. यानंतर तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी पिताना काय महत्त्वाच्या चुका आपण टाळायला हव्यात ते बघूया. तर महत्त्वाची एक चूक म्हणजे दिवसभर तांब्याच्याच भांड्यातील पाणी पिणं योग्य नाही. जर तुम्ही दिवसभर तांब्याच्या बॉटल किंवा भांड्यातील पाणी पित असाल तर शक्यता आहे की तुमच्या शरीरात कॉपरचं प्रमाण जास्त होईल. यामुळे मळमळ होणं, चक्कर येणं, पोटदुखीसोबत लिव्हर आणि किडनी या संदर्भात आजाराचा धोकाही तुम्हाला होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची चूक म्हणजे तांब्याच्या भांड्यात लिंबू आणि मध टाकून पाणी पिणं टाळावं.
हे सत्य आहे की सकाळी रिकामी पोटी लिंबू आणि मध टाकलेलं पाणी पिणं आरोग्यासाठी फायदेशीर असतं, पण जेव्हा तुम्ही हे पाणी तांब्याच्या भांड्यातून सेवन करता तेव्हा ते विषासारखं काम करतं. कारण लिंबात आढळणारं जे सायट्रिक ॲसिड असतं ते कॉपरसोबत मिळून शरीरात ॲसिड तयार करतं, ज्यामुळे पोटदुखी, पोटात गॅस आणि उलटी होण्याचा धोका राहतो. तिसरी महत्त्वाची चूक म्हणजे तांब्याची बॉटल रोज साबणाने किंवा डिटर्जंटने स्वच्छ न करणे. तांब्याचं भांडं नियमितपणे धुवू नये. रोज हे भांडं धुतल्यानं यातील फायदेशीर गुण कमी होऊ लागतात. त्यामुळे एकदा वापरल्यावर ते केवळ पाण्यानं धुवून घ्या आणि महिन्यातून किंवा 15 दिवसातून एकदा मीठ आणि लिंबूचा वापर करून चांगल्या प्रकारे स्वच्छ करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.